नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहतात आपला विदर्भ लाईव्ह. आजची प्रमुख आणि राजकीय बातमी स्थानिक विकासावरून आमदार सिद्धार्थ खरात यांच्यावर गंभीर आरोप. विरोधकांचे म्हणणे पाच लाखाचा एकही जी आर आमदारांनी आणला नाही, विकास कामे ठप्प झाली आहे. तर या आरोपावर आमदार सिद्धार्थ खरात हे काय म्हणतात? विकास खरोखर थांबलाय का की फक्त राजकीय आरोप? चला पाहूया आमदार सिद्धार्थ खरात यांची प्रतिक्रिया.
मी तुम्हाला सांगू का, माझ्यावर हा या इथल्या पूर्वीची जी मंडळी आहे त्यांनी आरोप केला आहे की माझ्याकडून पाच लाख सुद्धा विकासाचा एकही जी आर मी आणलेलं नाही. तुम्ही आता तुमच्याकडे जर हे व्हर्च्युअल असेल तर माझ्याकडे जे पेपर्स आहेत ते विकासाच्या संदर्भात मी जे जे निधी आणलेला आहे यावर्षी तो निधी तुम्ही बघून घ्या. मेहकर शहरामध्ये माझा पाच कोटीचा निधी आहे. लोणार शहरामध्ये लोणार शहर विकासासाठी माझा तीन कोटीचा निधी ऑलरेडी मंजूर झालेला आहे. जिल्हा परिषदा, ग्रामीण भाग, तीर्थक्षेत्र विकास योजना, गाव रस्ते, पानंद रस्ते, शेतरस्त्याचे कधी नव्हे ऐतिहासिक शंभर रस्ते, शंभर किलोमीटरचे रस्ते मी शा मी मंजूर करून आलेलो आहे, आणलेले आहेत. यापूर्वी एवढे रस्ते कधी मंजूर झाले होते तुमच्याकडे? ह्या रस्त्यांची यादी जी आहे मी तुमच्याकडे देतो. रस्त्यांची यादी, विकास कामांची यादी तुम्ही घ्या. मी पाच लाख आणलाय की पन्नास कोटी निधी आणलाय हे तुम्हाला समजेल. आणि दुसरी असं, विकासाची व्याख्या ही विकास निधी किती आणला ह्याच्यावरून मोजायची नसते. विकास निधी हा जे काही इथली जी व्यवस्था असते त्याला इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे त्याला आपण पायाभूत सोयी सुविधा म्हणतो. पायाभूत सोयी सुविधा जनतेला पुरवणं हा आमचा काय कायदेशीर अधिकारच आहे, हक्कच आहे, तो नागरिकांचा अधिकारच आहे, तो आम्ही दिलाच पाहिजे. तो तर मी देणारच आहे. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सर्वसामान्य माणसांचे जे प्रश्न असतात ते निधी किती आणला ह्याच्यावर नसतो. तो निधी मी आणलेलाच आहे, ती यादी घ्या. पन्नास कोटीचा निधी या एका महिन्या एका वर्षभरामध्ये मी आज आणलेला आहे. यांनी तो आणलेला आहे का आता हे मी आज बोलणार नाही, पण देर आहे दुरुस्त आहे. या सगळ्यांनी एका वर्षामध्ये ॲव्हरेज किती निधी आणला आणि सिद्धार्थ खरात नवीन आमदार, विरोधी पक्षातला आमदार असून सुद्धा किती निधी आणला याचं आज ना उद्या याचं ऑडिट होणारच आहे. जनतेला ते करावंच लागणार आहे, ते होईलच. आता कुठे माझा निधी बाहेर पडेल त्याच्या प्रशासकीय मान्यतेचे आदेश तुम्ही जरा तुमच्या कशा याच्या व्हर्च्युअल मार्फत लोकांना दाखवून द्या. दुसरं असं मी मगाशी नेहमी म्हणतो की जनतेला विकासाचंच पडलेलं नाही, त्यांचे छोटे छोटे प्रश्न असतात, पोलिसात अडवलेले असतं, ग्रामसेवक ऐकत नाही, तलाठी त्यांना बोलत नाही, त्यांचे छोटे छोटे त्यांना कोणी समजून घेत नाही, त्यांना कोणी बोलतच नाही. आणि या सगळ्या बॅकग्राऊंडवरती फाटका माणूस माझ्याकडे येतो आहे आणि साहेब माझं हे काम होत नाही, माझं हे काम तुम्ही करणार का, मला तुम्ही न्याय देणार का, असं जेव्हा माझ्याशी बोलतो तेव्हा असं मला वाटतं मी लोकांचा विश्वास जिंकलेला आहे.
अ, आपण जर बघितलं तर मेहकर शहरामध्ये अनेक विकास कामं अर्धवट पडलेले आहेत. काय कारणास्तव पूर्ण होत नाही?
असं ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे. मेकर मतदारसंघामध्ये हे जे विकासाच्या नावानं बोंबाबोंब यांनी केली आहे, विकास पुरुष, महापुरुष, मीच म्हणेल की हे महापुरुष आहेत. यांनी विकासाच्या नावानं किती चार हजार आठशे की पाच हजार असं काहीतरी अमाऊंट सांगत होते. मला सांगा ना तुम्ही, असा एक विकासाचा मार्ग दाखवा, विकासाचं हे काम दाखवा की यांनी केलेलं आहे. बस स्टँड आणलं यांचं तयार झालं का? नाही झालं. शिवाजी महाराजांचा मोठा अश्वारूढ पुतळा उभा राहिला का? नाही झालेला. ज्या मेकरमध्ये जे काही नाल्या आहेत, सांडपाणी वाहून नेणाऱ्या नाल्या, त्या नाल्यामध्ये मानवी विष जी काही विष्ठा असते संडासमधून द्वारे जी पडणारी ती विष्ठा आणि घाण एकत्र साचून अक्षरशः त्या भागातून जाणारा येणारा माणूस जाऊ शकत नाही, जाणारा येणारा जाऊ शकत नाही, तर तिथे राहणारे आजूबाजूची लोक, नागरिक कशा प्रकारे जीवन कंटत असतील याची कल्पना केलेली बरी. इतके वर्ष झाले मेकरला पाणी येतं का हो? किती दिवसात मेकरला पाणी येतं? अहो, हे मेकरचा पाण्याचा प्रश्न ही मंडळी सोडू शकली नाही, इथला डिव्हायडरचा प्रश्न सुटला नाही, शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा इथं आणू शकले नाहीत, इथे जे झोपडपट्टीचं साम्राज्य उभं राहिले ते व्यवस्थित करू शकले नाही, गार्बेजचे अक्षरशः डोंगरच्या डोंगर या ठिकाणी उभे आहेत. रोजगाराच्या बाबतीत कुठे आहोत आपण? शिक्षण क्षेत्रामध्ये बेरोजगारी हटवण्याच्या दृष्टीनं कौशल्याधारित शिक्षण आहे का या ठिकाणी? एम I D सीचं काय झालं तुम्ही बघा ना. एम I D C आता कुठे आपण आता खुली केली आहे आणि एम I D सीचं काम आता सुरू होईल. शेतकऱ्याच्या दृष्टीनं कोणता उद्योग व्यवसाय इथे भरभराटीला आलेला आहे? आणि मेकर शहराचं ऐतिहासिक वैभव ठेवण्यासाठी इथल्या माणसाची मान अभिमानानं, त्याचा इथला ऊर अभिमानानं भरून येण्यासाठी कोणतं भरीव काम या ठिकाणी केलेलं आहे? सारंगधर बालाजी आपलं खरं म्हणजे दैवत आहे या ठिकाणी. इथं तीर्थक्षेत्राच्या दृष्टीनं जसं लोणार पर्यटन होईल तसं मेकरला सारंगधर मंदिराचा जो काही कॅरिडॉर आहे, तिथं नरसिंह मंदिर आहे, सारंगधर आहे, ओलांडेश्वर आहे. अहो, याचा कॅरिडॉर झाला असता तर मेकर हे तीर्थक्षेत्राचं सगळ्यात मोठं पुण्यमय ठिकाण आहे. त्याला आता मी यावर्षी पंचवीस लाख दिलेले आहेत आणि नरसिंह मंदिराला कवर्ग दर्जा पहिल्यांदा माझ्या काळामध्ये दिलेला आहे. मग यांना आतापर्यंत हे दिसलं नाही, समजलं नाही, बरोबर आहे? आणि तुम्ही बघाल, देर आहे थोडा दुरुस्त आर आहे. या एका वर्षामध्ये मी सगळी पायाभरणी केलेली आहे. विकासविषयक सगळे प्रश्न इथला मी समजून घेण्यात मला आता यश आलेलं आहे आणि हे सगळ्या प्रश्नाची मांडणी त्या त्या प्लॅटफॉर्मवरती मी करून जनतेला न्याय देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. मी प्रामाणिकपणानं प्रयत्न करतो आहे.
तुम्हाला असं म्हणायचं की यांनी काहीच कामं केले नाही?
यांनी कामं केली, पण यांनी कामं ही कमिशनच्या स्वरूपामध्ये झाली असा माझा त्यांच्यावर नेहमीच आरोप राहिलेला आहे. सर्वसामान्य माणसाच्या आशा आणि आकांक्षा ज्या असतात की त्याला बळ मिळालं पाहिजे, त्याचे प्रश्न सुटले पाहिजेत, शेत त्यांचे नाल्या, शेतातले रस्ते, पानंद रस्ते, गाव रस्ते, त्यांचे छोटे छोटे प्रश्न आहेत ते सोडलेले नाहीत, म्हणजे त्याच्यावर लक्षच दिलेलं नाही.